जागतिक योग दिवस. योग चित्तवृत्ती निरोध, महर्षी पतंजली आपल्या
शाळेत आहे का? घेतो तुम्हाला बसायचं असेल बसा, घेतो तुमच्या हिशोबाने घ्या, घ्या.
व्याख्या करतात. योग हा शब्द युज या संस्कृत धातूपासून बनला आहे, ज्याचा अर्थ आहे आत्म्याचे परमात्म्यामध्ये विलीन होणे. योग ही भारतातील 5000 वर्ष प्राचीन पूर्वीची ज्ञानशैली आहे. पुष्कळ लोकांचा असा समज आहे की योगाभ्यास म्हणजे शारीरिक व्यायाम होय. श्री रविशंकर म्हणतात, योग म्हणजे निव्वळ व्यायाम आणि आसन नव्हे, हा भावनात्मक समतोल आणि त्या अनादी अनंत तत्वाला स्पर्श करत आध्यात्मिक प्रगतीतील सर्व शक्यतांची ओळख करून देणारे शास्त्र आहे. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. असेच उत्तुंग विचारमत्वासोबत सूर्याचे तेज असलेले व सदैव उत्तम कार्य करून आपल्यासाठी आदर्श निर्माण करणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री सतीश गायकवाड सर स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मा अमृतगमय असेच आहे आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि आपले मार्गदर्शक श्री श्रीकांत पोदाडे सर यांनी प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आपल्या शाळेचे सचिव ॲडव्होकेट गोपाल पाखरे सर यांनी या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर संताजी कॉन्व्हेंटचे कोषाध्यक्ष श्री अनिल वधाडे सर यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर संताजी कॉन्व्हेंटचे आजीवन सभासद असलेले माणिक लोखंडे सर यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर ॲबेकस क्लासच्या संचालक पल्लवी काळे मॅडम यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर भारतीय जनता पार्टी अध्यक्ष सौ देशमुख मॅडम यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर भारतीय जनता पार्टीचे सदस्य अनिता अंबोरे मॅडम यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आपल्या कॉन्व्हेंटच्या माननीय मुख्याध्यापिका मॅडम सौ मनीषा राजगुंडे मॅडम यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर संताजी कॉन्व्हेंटचे उपमुख्याध्यापक माननीय श्री विशाल डोंगरे सर यांनी आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
शरीराला तंदुरुस्त ठेवण्यासाठी योग अत्यंत प्रभावी आहे. नियमित योग केल्याने मानसिक ताणतणाव कमी होण्यास मदत होते. सकाळी उठून जर तुम्ही योग आणि प्राणायाम आणि मेडिटेशन करत असाल तर पूर्ण दिवस तुम्हाला नक्कीच आनंद आनंद आणि उत्साही वाटेल. वृद्धापकाळात योगाच्या समस्या टाळण्यासाठी, शरीरातील साखर नियंत्रण करण्यासाठी आणि वजन नियंत्रण करण्यासाठी तसेच रक्ताभिसरण प्रक्रियेसाठी योग फायदेशीर आहे. क्या अंधकार से डरना, अब आओ सूरज बन जाते हैं.
लाईन गेली का?
धरती अंबर के तम सारे जिससे डरकर छट जाते हैं. एक नूर बहे रूहानी सा, रोशन यहाँ आलम हो जाए. आओ हम मिलकर करें, एक झिलमिलाता हुआ दीप जलाते हैं, एक झिलमिलाता हुआ दीप जलाते हैं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांना मी या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्याची विनंती करते. त्यांनी या ठिकाणी संताजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करून दीप प्रज्वलन करावे.
पकडो मॅडम.
इन्व्हर्टर नाही.
इन्व्हर्टर आहे, पण ते कनेक्शन दुसरीकडे. ठीक आहे, ये पकडो बोला. इसमें है, देखना पड़ेगा.
आयुर्वेदिक पद्धती.
बस झालं बाबा, झालं, बस झालं. अरे किशोर, बस झालं. तिकडे तिथून एखादा वायर इकडे इथे हे करून एखादा बोर्डाचा वायर इथपर्यंत तिकडे. राहुल सर, ते कॅमेरा घ्या. मॅडम, माईक इकडे इकडे समोर द्या मॅडम त्यांना.
येतो सर.
ये सुरू लो, व्हिडिओ घ्या पूर्ण.
तिकडूनच घ्या ना सर.
पाणी, पाणी, पाणी. राडा घ्या, डबल थोडंसं राडा तिकडे, डबल येणार नाही. मला त्या बाटल्या नाही, मला काय काय राडा झाले, झाले. या सर इकडे. हो. चलो चलो.
धन्यवाद सर. निरोगी जीवन जगणे हीच संपत्ती खरी, योग करून निरोगी राहणे हीच प्रतिष्ठा खरी.
संपूर्ण व्हिडिओ काढत राहा, तो उभे राहा.
इतरांच्या हृदयात आपली जागा निर्माण करण्यासाठी आपल्याजवळ एखादा तरी सद्गुण असणे महत्वाचे आहे आणि पुरेसे आहे. असे असंख्य सद्गुण असलेले आपल्या आजच्या पाहुण्यांचे स्वागत करणे आपल्यासाठी भाग्य आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सतीश गायकवाड सर यांचं पुष्पगुच्छ देऊन डोंगरे सर स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सर, असं इकडून तिकडे घेऊन जा. सर, खाली या. बरोबर सर.
हो.
या सर, पुढे घ्या. राहू दे. हा, इथे ठेवू.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक श्री श्रीकांत कोदाडे सर यांचे स्वागत सरोदे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
तिथलंच फुलं घेऊन तिथे हे करून टाक.
यानंतर संताजी कॉन्व्हेंटचे सचिव ॲडव्होकेट श्री गोपाल पाखरे सर यांचे स्वागत वैराळ सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सासवडकर सर, एक मिनिट.
संताजी कॉन्व्हेंटचे कोषाध्यक्ष श्री अनिल वऱ्हाडे सर यांचे स्वागत सासवडकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर संताजी कॉन्व्हेंटचे आजीवन सभासद असलेले माणिक लोखंडे सर यांचे स्वागत राहुल वऱ्हाडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
घ्या, स्वागत घ्या.
यानंतर अबेकस क्लासेसच्या संचालक सौ पल्लवी काळे मॅडम यांचं स्वागत वैराळ मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
मीडिया समोर बघा, मीडिया.
यानंतर भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष देशमुख मॅडम यांचे स्वागत वखरे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
आखरे मॅडम.
यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सदस्या निकिता अंभोरे मॅडम यांचं स्वागत शेळके मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आपल्या संताजी कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका सौ मनीषा राजबेंडे मॅडम यांचे स्वागत सोनुने मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर संताजी कॉन्व्हेंटचे उपमुख्याध्यापक डोंगरे सर यांचे स्वागत सरोदे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. संयुक्त राष्ट्राने 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित केला आहे. संयुक्त राष्ट्राच्या 177 देशांनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला. या पाठिंब्यासह 21 जून हा जागतिक